नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या Utreshwar chate ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो बघा, इकडं मुंग्यांचं वारूळ चालू आहे, त्यांचं अंडी न्यायला. तर पाऊस यायचा असल्यावर असं करतात म्हणे. तर चला मी तुम्हाला दाखवतो कसं चाललेली घेऊन ते.
तर बघा मित्रांनो, इकडं चालू आहे ह्यांचं न्यायला. तर एक एक मुंग्या आहेत ती एक एक अंड घेऊन चाललेली आणि जे मोठं आहे त्याला 3-4 अशा मुंग्या असतात, काही रिकामे चाललेले असतात त्यांच्यासोबत. तर बघू शकता इकडे कसं न्यायला लागलेले आहेत, काही रिकामे चाललेली ते मोठे आहेत ती. तर बघा मित्रांनो, तर ही इकडं इथं चाललेली आहेत ह्याच्यामध्ये लिंबाच्या खोडामध्ये. बघा इकडे हे बोळ आहे इथं आणि इकडून इकडून यायला लागलेले आहेत ह्या दगडाच्या खालून. बघा इकडून असं झालेत, इथून असे झालेत आणि इथं ह्या लिंबाच्या खोडामध्ये शिरायला लागलेले आहेत. तर बघू शकता, तर ह्यांची रांग बघू शकता. तर ह्यांच्या रांगेला असं त्यांना सांगायची गरज नाही की तुम्ही एका रांगेमध्ये चला, ती मनानं एका रांगेमध्ये चालतात. आणि आपल्या माणसांना जरी सांगितलं तरी ते बरोबर वागत नाहीत. पण बघा मित्रांनो, ह्या मुंग्या कशा एका रांगेमध्ये चालतात बघा. दोन मुंग्या आणि एक अंड घेऊन चाललेलीत. तर मित्रांनो असं जर झालं तर म्हणतात की जुनी म्हण आहे की जर मुंग्याने अंडी घेऊन चालल्या तर पाऊस येण्याची शक्यता असते मित्रांनो. तर रात्रीच पाऊस पडला आणि आज पण ह्यांचं चालू आहे अंडे न्यायचं काम. तर मला वाटतं आज पण येईन, कारण ऊन बी भरपूर पडलेलं आहे आणि ह्यांचं काम हे चालू आहे अंडं नेण्याचं, लपविण्याचं दुसरीकडे नेऊन. तर बघू शकता इकडं खोडामध्ये चालू आहे तर लिंबाच्या, हे लिंबाचं झाड आहे बघू शकता, ह्या मुळ्यामध्ये इथं चालू आहेत. तर तिकडून काढायला येते दगडाखालून.
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबू. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.